पूर्वीच्या सगळ्या जर विचार केला तर आपल्या धान्यापासून काँग्रेसचे विचार असतात पण धंडा घेऊन चालले मग वडील असतील भाऊ असतील सुटके असतील आता काँग्रेसच ठेवले जरा ऍड आधी काय ऍड केले राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये के जरा ठेवलं एवढंच म्हणजे काँग्रेस काय सोडलेलं नाही आपण अजित पवार काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर बरोबर अजित पवार काँग्रेस असा बेस पकडूनच आहे की थोडं ऍड केला तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट बरोबर ते बद्दल क्लेअर करायचं मला प्रश्न असा आहे जिल्ह्याचे नेते आदरणीय मस्त आहेत म्हणजे पक्षाचे आणि त्यांच्या ताब्यात आज केडशी बँक आहे दुसऱ्या ताब्यात आहे त्यांच्या सत्तेच्या माध्यमातून काम झाले तर लोक हे वस्तूच आहे आणि त्यातून बहुतांशी आता लोक आता राष्ट्रीय जाण्याला सुरुवात झाली राहिजास अलीकडे बघा नाही प्रवेश ते जी जी जी। जी जी। आज बरेच वेळेस जे आहेत काँग्रेस मध्ये काही आपलं जीवन संपूर्ण आज त्यांची मुलं याचा राष्ट्रवादी वेगळे हा त्यांचा विषय म्हणजे आमचा प्रश्न आहे आदरणीय केपी पी पटेल आहेत पण राष्ट्रवादी म्हणजे परत आले राष्ट्रवादी मध्ये एवढं पण आज आहेतच त्यामुळे सगळ्याचा विचार जर केला तर राजकीय जर बेळच राजकीय पण बघत नसतो ना त्यातून हा आणि आमचा मुलगाही ही दोन तीन ते ती चार वर्षे राष्ट्रवादीचा सरसिंग काम करतो युवक राष्ट्रवादीचा म्हणजे ऑलरेडी वासरू आम्ही तिथं पाठवलं जाय आता मूळ आपण निघावलं एवढंच माझा म्हणणं आहे कारण काय मुलगा एका पक्षात आणि आपण एका पक्षात किती चालणार मी कुठल्या व्यासपीठावर जात नव्हतो किंवा काँग्रेसचे कुठल्या कार्यक्रम जात नव्हते हे वस्तू ते अनेक मी असं म्हणा कुठल्याच कार्यक्रम जात नव्हतो बघू आपण त्याच्यापर्यंत बघू अनेक आले अनेक ह्या दृष्टी आल्या मग त्यात हा त्याचे राजकीय करिअर बघू शोधा आमच्या दुसंगात काय पक्ष नसते सरकारच पक्ष तुम्ही तुमच्या पद्धती ताकद मला नुकूरसाठी काय पक्षाची गरज नाही पण इतर गोष्टी काम करत असताना पक्षाची गरज आहे कारण तुम्हाला कुठं ना कुठं शासनाला काम करून द्यायला असेल आणि कुठं काम करून द्यायचं असं तर त्या दृष्टीनं तुम्हाला लेबर लागते कुठल्या पक्षाचं असेल त्या माणसं नेत्याकडे जाऊन काम करून घ्यायला जाते त्या मंत्र्याला काम करून घेणार जाते सुदैवानं सरकार असं असावं ही आमची भूमिका होती त्याप्रमाणे आता सरकारचा हा पक्ष आहे सहभाग झाला नाही सत्य सत्ता हा महत्वाचा केंद्र मानून आपण करायचं आणि काय लोकांशी प्रश्न मागे लागतील आणि त्या तेवीस तारखेला सप्टेंबरला अजिंदा पवार असतील लक्षे साहेब आहेत नितीन गडकरी साहेब असतील आणि काही मान्यवर लोक आता ते त्यांचे त्यांचे जे वकील कोण कोण आहेत पण दुपार दीडशे दोन दरम्यान मुंबईत हा प्रवेश आहे हा तारीख फिक्स आहे तेवीस तारीख मंगळवार आ, आता मुद्दा काय बराच वेळ आहे पण तारीख आधीच फिक्स केलेली आहे त्यांनीच दिलेला आहे ते सारखेला त्यात महाप्रवेश होऊन जाईल कार्यकर्त्यांना थोडासा प्रमुख कार्यकर्ते घेऊन तसं काय मुंबईला शकत नाही जे काही कार्यकर्ते महाप्रेश करायचा आहे आणि तसं जी वाटचाल करायचं धक्का नाही एक होत असा एकनाथ

संजय मंडळीचा प्रचार करा सगळी तुम्हाला माहीत नसली मतदारसंघाने माणसं जवळजवळ हे केलं काँग्रेस बीस वगैरे आम्ही मला आमिट निर्णय घेतला प्रकाशाचा निवडून आली म्हणजे लाईन ते चुकीपणे चालेल पण एक मुद्दा काय झाला मुलगीच आमचा आग्रह फार मोठा आहे की राष्ट्रपती राहावं मी विचार काय केला मी इकडं ते की इकडं आणि लोकांनी त्याचा मोठा आग्रह आहे की राष्ट्रपतीच राहावं मैत्रिक पहिल्या असेल आणि आता आमचं जे करिर आहे त्यांचं करिअर आणि थोडस त्याचा आग्रह आहे कार्यकर्त्यांचा बघितलं ठीक आहे त्यामुळं कोणामुळे काय दुराव नाही काय संदर्भ नाही पण तुम्ही मतप्र वाढसत असते पण सुट्टी काही तरुणाचं करणं आहे त्याला बघायचं आहे आणि त्या हा निर्णय राष्ट्रवादीचा नाही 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 मला काय बंटी पडल्याच्या काँग्रेसमध्ये आवड काय घुसपट नाही कुठे घुसपट माझी पेट पडले ते कुठे बोलणार नाही बंटी पडल्या माझ्या कधी जाय तसे मला प्रेफरन्स कधी मला वाटत नाही तू काय मला वाटत नाही झाले असेल तर पूर्वीच आता नाही नाही तिने मला परवा संपर्क संपर्कात एकच प्रश्न विचारला तुमचं दुर्न कुठला एवढं सांगा आम्हाला राष्ट्रवादी काय शिवसेना दुर्ट तुमचं नाव ऐकलं पाहिजे म्हणतो मी राष्ट्रवादी असं कधी होत नाही चर्चेत प्रश्न सुटतो सगळीच माणसं एकमताला येत असतात कधी असं कधीच होत असते कुठल्याच पक्षाचे पाठीत नसतंय त्यांचे विषय कडून प्रवाह द्यायचा पण प्रयत्न करतो असतो होत नसते कधी असं प्रवेश असतो करताना प्रत्येक मत वेगळी असतात आणि चुकीचं नाही नाही तू आता तीन चार वर्षाला तर सरस्वती जेव्हा परदेशी काम करतो तिची मानसिकता राष्ट्रवादी पहिल्यापासून आहे असं काय नाही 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 मी कुठल्या कार्यामध्ये जायचो होतो तू करतो ना काम की तू नाही अमोर आहे का एकच पक्ष काँग्रेस काँग्रेसमध्ये बेबल काँग्रेसच आहे की पण आम्ही कुठल्या कार्यक्रमाला काँग्रेस नाही ना गेलेलोच नाही ना म्हणजे थोडक्यात तुमचं तुम्ही बघा अनेक असं झालं होतं आता थोडस अधिकृत काम करायचं मला मी असं म्हणणार नाही की मी कुठल्या काँग्रेस पक्षाचा कार्यक्रम बसतोय काँग्रेस कमिटी गेले असं का नाही कुठं जाऊन होतं त्यामुळे तो मुद्दा नाही आता मुद्दा एकच आहे इथे जर काय कुणी बोललं तर भाव ते म्हणून इलेक्शन होत माहिती इलेक्शन होणार नाही पक्षी ते, ते ले पक्ष लेवल जे होणार आहे कारण प्रत्येक कार्यकर्त्याचं समान कसं करणार तेव्हा ही महायुती म्हणाले पण हे जसे ज्या पक्षाच्या लेवल होणार जिल्हा परिषद असो दे किंवा ते नगरपालिका असो दे काय मला असं वाटत नाही आणि निवडून आल्यामुळे एखादा कार्यक्रम बघतील काय तिथं मुलांच्या आड सोपले आपण नाही आपलं हे सरकार बेकार काम करायचं आहे त्याच्यापेक्षा सरकार थोडीसा प्रयत्न करूया तुम्हाला एक मुद्दा सांगतो तुम्ही मान्य करायला पाहिजे मी एकच प्रश्न मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे यांना भेटतो की महायुतीचा चर्मन झाला पाहिजे तिने तो मान्य केला तुम्हाला इतिहास आहे तुम्ही पेपर पत्रक वालया तुम्ही त्यामुळे महायुतीची पक्षप्रवेश वाढाव आली राष्ट्रवादी असू दे गट असू दे आणि पंडित असू दे जोरात ते प्रवकर लखाना आपलं भवित्यकामारा आहे वाटत त्यानंतर ही गती आली आहे बघा